नमस्कार श्रोते हो, तुम्ही ऐकत आहात रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FM आणि तुम्ही तुमच्या आवडीच्या शोमध्ये आहात RJ कैलाससोबत हा खेळ शब्दांचा. या शोमध्ये चौथ्या वर्षातला पहिला शो आहे. तर चौथ्या वर्षातल्या पहिल्या शोसाठी तुम्हा सर्व साहित्यिक मान्यवरांना आणि सर्व रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FM ऐकणाऱ्या सर्व श्रोत्यांनासुद्धा खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप अभिनंदन. तर श्रोते हो, आपल्याला माहीत आहे की आपण आजच्या शोसाठी जो शब्द निवडलेला होता तो म्हणजे प्रवास. आणि या प्रवास शब्दावर सुद्धा आपल्याला आपल्या जगभरातील मान्यवरांच्या खूप सुंदर सुंदर रचना ज्या आहेत त्या आलेल्या आहेत. खूप सुंदर सुंदर भाव त्यांनी त्यांच्या शब्दांच्या माध्यमातून आपल्या कवितांमध्ये, आपल्या चारोळ्यांमध्ये मांडलेले आहेत आणि त्या सर्वांच्या सुंदर सुंदर रचनांचं सादरीकरण जे आहे ते आपण आपल्या आजच्या या शोमध्ये करणार आहोत. आणि श्रोते हो, आपण आपल्या आजच्या शोमधल्या एका चारोळीकडे वळतोय. खूण ओळखीची, खूण ओळखीची या शीर्षकाखाली विनोद पुंडलिक महाजन सर, विनोद पुंडलिक महाजन सर वारजे पुणे येथून लिहित आहेत की न दिसती वाटेतले खाचखळगे तरी प्रवास करीत राहायचे. न दिसती वाटेतले खाचखळगे तरी प्रवास करीत राहायचे. अथक ऐसे प्रयत्न करायचे, ना ठाऊक काय घडेल ते. अथक ऐसे प्रयत्न करायचे, ना ठाऊक काय घडेल ते, तरी योगदान आपुले द्यायचे. वाह, तरी योगदान आपले द्यायचे. जाता पार करून वाट, जाता पार करून वाट थोडी, विरू लागते गर्दी धुक्यांची, विरू लागते गर्दी धुक्यांची, आणि दिसू लागे खूण ओळखीची, आणि दिसू लागे खूण ओळखीची. वाह. तर जेव्हा वाटेमध्ये खाचखळगे असतात तरीसुद्धा आपण जीवनाचा प्रवास करत राहिलं पाहिजे आणि आपल्याला ओळखीची खूण निश्चितपणे दिसते. कारण प्रत्येक वेळी वाटेवर एक धुकं असेल असं नसतं. ते धुकं पुढं जाऊन अगदी विरळ होत होत जाऊन कदाचित जो जीवनाचा मार्ग आहे तो सुस्पष्टसुद्धा दिसू शकतो. म्हणून आशादायी एक भाव मांडणारी, एक प्रेरणा देणारी सरांची ही खूपच अप्रतिम आणि सुंदर अशी रचना होती श्रोते हो.